नमस्कार. राज्यातील लाडक्या बहिणींसाठी मोठी आनंदाची बातमी. लाडक्या बहिणींसाठी घरकुल योजना आलेली आहे. या घरकुल योजनेसाठी लाडक्या बहिणींनी अर्ज देखील भरून झालेले आहे. बऱ्याच जणींनी घरकुल योजनेसाठी अर्ज भरून झालेले आहे. हे अर्ज कुठे भरायचे, कसे भरायचे, या अर्जासाठी कुठली कागदपत्र लागणार आहे, हे सगळं मी व्हिडिओमध्ये सांगणार आहे. व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, अजिबातही स्किप न करता स्टेप बाय स्टेप व्हिडिओ बघा. त्यामुळे तुम्हाला काय होणार आहे, अर्ज कसा भरायचा, कुठे भरायचा, त्यासाठी कुठली कागदपत्र लागणार आहे, हे तुम्हाला स्टेप बाय स्टेप समजणार आहे. अर्ज भरण्याची मुदत पुढील फक्त 5 ते 6 दिवस बाकी राहिलेले आहे. त्यामुळे लाडक्या बहिणींनो, ही संधी वाया घालवू नका. हा अर्ज फक्त 2 मिनिटात तुम्हाला भरायचा आहे आणि हा अर्ज भरून झाल्यानंतर तुम्हाला लाडक्या बहिणींसाठी घरकुल जी योजनेमधून तुम्हाला घर मिळवण्यासाठी, घरासाठी तुम्हाला 1,20,000 रुपये तुमच्या खात्यावर जमा होणार आहे. तुम्हाला बँकेत घर बांधण्यासाठी सरकार पैसे देणार आहे. त्यामुळे या संधीचा लाभ नक्की घ्या. लाडक्या बहिणींनो, तुम्हाला मोफत घर मिळणार आहे. तुमच्यासाठी खूप मोठी आनंदाची, उत्साहाची बातमी ही आहे. अर्ज कुठं करायचा, भरायचा, कोणत्या महिलांनी घरकुल योजनेत मोफत घर मिळणार आहे, ते सगळं या व्हिडिओमध्ये तुम्हाला बघायला भेटणार आहे. यामध्ये मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी 13 लाख घरे महाराष्ट्रासाठी लाडक्या बहिणींसाठी देण्याची कबूल केले आहे, अशी घोषणा देखील मुख्यमंत्र्यांनी केलेली आहे. तुम्हाला डायरेक्ट घरासाठी पैसे मिळणार, घरासोबत अजून एक मोठं गिफ्ट तुम्हाला अनुदान स्वरूपात मिळणार आहे. त्यासाठी व्हिडिओ महत्त्वाचा ठरणार आहे. अर्ज कुठे भरायचा मी सांगत आहे, फक्त 2 मिनिटात अर्ज भरायचा आहे. हा अर्ज भरून घ्या आणि तुम्हाला सरकार बँकेमध्ये तुमच्या खात्यात पैसे पाठवणार आहे. तुम्हाला 2 ते 3 मिनिटात हा अर्ज भरून द्यायचा आहे. कागदपत्रे कोणकोणती, डॉक्युमेंट कोणती लागणार आहे, फॉर्म कुठे भरायचा, तुम्हाला कधी घर भेटणार, एकदम सगळ्या गोष्टी तुम्हाला या व्हिडिओमध्ये समजणार आहे. त्यासाठी व्हिडिओ संपूर्ण पहा. 5 ते 6 दिवस तुम्हाला घरकुल योजनेचा फॉर्म भरण्यासाठी उरलेले आहे. अनेक महिलांनी अर्ज देखील केले आहे त्यामुळे तुम्ही सुद्धा लवकरात लवकर हा अर्ज भरून लाडक्या बहिणींना घरकुल योजनेचा लाभ द्या. यामध्ये सगळ्यात मोठी गोष्ट म्हणजे PM Awas Yojana सर्रास सर्वांसाठी घरकुल योजना ही महाराष्ट्रातील सर्व लाडक्या बहिणींसाठी आहे. ज्या ज्या लाडक्या बहिणींना मुख्यमंत्री लाडक्या बहिणी योजनेचे हप्ते येतात आणि ज्या महिला या हप्ते घेत आहे त्या सर्व महिलांना या योजनेमधून आता मोफत घर देण्यात येणार आहे. त्यासाठी तुम्हाला 2 मिनिटात अर्ज भरावा लागणार आहे. मी सांगत आहे ती कागदपत्रे सोबत घेऊन त्या ठिकाणी जाऊन अर्ज भरून घ्यायचा आहे. फक्त 2 मिनिटात अर्ज भरता येणार आहे, जास्त वेळ देखील लागणार नाही. लवकरात लवकर हा अर्ज तुम्ही भरून द्या, कारण वेळ खूप कमी राहिलेली आहे.
पुढील 2 ते 3 मिनिटांमध्ये तुम्हाला व्हिडिओमध्ये मी सांगणार आहे. लक्षपूर्वक ऐका. तुम्हाला मोफत घर मिळणार आहे. कधी मिळणार, कसे मिळणार, त्यासाठी काय करावे लागणार आहे, कुठला फॉर्म भरून द्यावा लागणार आहे, ही संपूर्ण माहिती आपल्या व्हिडिओमध्ये सांगण्यात येणार आहे. नवीन वर्षात मोठं गिफ्ट मिळणार आहे लाडक्या बहिणींना. आता ही आनंदाची बातमी आहे. राज्यातील महिला असतील, गोरगरीब महिला असतील, हे घर कसं भेटणार आहे? PM आवास योजनेअंतर्गत हे घर तुम्हाला मिळणार आहे. तुम्हाला देखील समजले असणार हे घर की मोफत घर मिळणार आहे. मग यासाठी अर्ज कुठे करावा लागणार आहे? लवकरात लवकर अर्ज करणं गरजेचं आहे. तुम्हाला मोफत घर सरकारकडून जर हवं असेल त्यासाठी लाडक्या बहिणींनो जराही वेळ न घालवता अर्ज भरून द्या. लक्षपूर्वक बघा तुम्हाला कोणती कागदपत्रे घेऊन जायचे आहे, अर्ज कुठे भरायचा आहे, लक्षपूर्वक ऐका. आपल्या महाराष्ट्रातील गोरगरिबांना 13 लाख घरं मंजूर झाली आहे. सगळ्या लाडक्या बहिणींसाठी पात्र आहे. त्यासाठी ही आनंदाची बातमी सर्व महिलांसाठी आहे. आपले मुख्यमंत्री व देशाचे पंतप्रधान सगळ्यांनी एक मोठी चांगली बातमी आपल्यासाठी दिलेली आहे. महाराष्ट्रासाठी 13,29,000 घरं मंजूर करण्यात आलेली आहे. त्यामुळे लाडक्या बहिणींनो या मोफत घराचा लाभ घ्या. तुम्हाला घरकुल योजनेचा लाभ घ्यायचा असेल तर त्यासाठी कागदपत्रे कोणती लागणार, अर्ज कुठे भरावा लागणार, सर्व माहिती व्हिडिओमध्ये मी तुम्हाला सांगणार आहे. घरकुल योजनेचा लाभ घेण्यासाठी हा अर्ज 2 मिनिटात एका ठिकाणी जाऊन भरा. एक वेळ उरलेली आहे, फक्त खूप कमी वेळ उरलेला आहे. अर्ज मंजूर झाल्यानंतर तुम्हाला घरांसाठी बँकेत पैसे येणार आहे. या योजनेत सहभागी झाला तर तुम्हाला घर बांधण्यासाठी अकाउंटला पैसे येणार आहे. मग आता कोणत्याही लाडक्या बहिणींना ह्या घरकुल योजनेचा अर्ज करावा लागणार आहे, ते लक्षपूर्वक ऐका. मोफत घरकुल योजनेचा या ऐतिहासिक निर्णयासाठी देवेंद्र फडणवीस साहेबांचे आभार मानावे तेवढे कमी आहे, कारण आपल्याला राज्य सरकारने लाडकी बहीण योजना सुरू केली आहे. त्यामुळे तुम्हाला पैसे तर भेटतातच, आता राहण्यासाठी घर देखील मिळणार आहे. त्यामुळे सरकारचे आभार मानावे तेवढे कमी आहे. लक्षपूर्वक बघा तुम्हाला अर्ज कुठे करायचा आहे आणि कागदपत्रे कोणती सोबत घेऊन जायची आहे. बघा, पुढील फक्त 5 ते 6 दिवस उरलेले आहे. अंतिम मुदत पुढील 5 ते 6 दिवस असणार आहे. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस म्हणाले, जी घरकुल योजना आहे यामध्ये तुम्ही पात्र झाला तर तुम्हाला मोफत वीज देखील देण्यात येणार आहे. म्हणजे आपल्याला वीज देखील घरासोबत मोफत पुढचे 5 वर्षे मिळणार आहे. सरकारी नोकरीला कोण असेल, तुम्ही टॅक्स भरत असाल मात्र या योजनेचा लाभ तुम्हाला मिळणार नाही. सगळ्या गोष्टी समजल्या, व्यवस्थित फॉर्म भरला तरच तुम्हाला हे मोफत घर मिळणार आहे. प्रधानमंत्री आवास योजना नेमकी काय आहे बघूया. 25 जून 2015 पासून सर्वांसाठी घरे या पंतप्रधान आवास योजनेला सुरुवात करण्यात आली होती.
2015पासून या योजनेची सुरुवात झालेली आहे. नंतर ही योजना 2022पर्यंत होती, त्यानंतर मुदतवाढ झाली आहे. नागरी व ग्रामीण अशा दोन्ही ठिकाणी ही योजना विभागण्यात आली आहे. शहरी भागात असो किंवा ग्रामीण भागात असो, त्यांना या योजनेचा लाभ घेता येणार आहे. ज्यांच्या घरात कोण टॅक्स भरत असेल, त्यांच्या घरात कोण सरकारी नोकरीला असेल, त्यांनाच मोफत घरांचा लाभ मिळणार आहे. या योजनेत ऑनलाईन आणि ऑफलाईन दोन्ही पद्धतीने अर्ज करण्यात येणार आहे. फक्त ग्रामीण भागातील महिलांना नाही तर शहरी भागातील महिलांना देखील या योजनेचा लाभ घेता येणार आहे. पंतप्रधान आवास योजनेसाठी पात्रता अर्जदार हा भारतीय नागरिक असावा. सगळ्यात महत्त्वाचे, तुम्ही सरकारी नोकर नसावे, इन्कम टॅक्स भरत नसावे आणि पेन्शनधारक पण नसावा, तरच या योजनेचा लाभ तुम्हाला भेटणार आहे. पुढचं म्हणजे 18 वर्षापेक्षा जास्त वयाचे अर्जदार पात्र नसणार आहे. महत्त्वाची कागदपत्रे आधार कार्ड, पॅन कार्ड, जमिनीचा सातबारा उतारा ही 3 कागदपत्र द्यावी लागणार आहे. अर्ज करण्यासाठी तुमच्या मोबाईलमध्ये PM Awas Yojana ही वेबसाईट ओपन करून तुम्ही या ठिकाणी तुम्ही अर्ज करू शकता. ज्या ठिकाणी लाडक्या बहिणीचा अर्ज भरला त्या ठिकाणी देखील तुम्ही अर्ज भरला तरी देखील चालेल. ऑनलाईन अर्ज भरता येत नसेल तर नेट कॅफेमध्ये जाऊन ही PM आवास योजनेचा नवीन अर्ज भरायचा आहे असे जरी सांगितले तरी देखील तुमचा अर्ज भरून देतील. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि असेच नवीन नवीन व्हिडिओ बघण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत नमस्कार.